खरं तर आज या ठिकाणी आपण एका प्रमुख मागणीला घेऊन माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देणार आहोत आणि त्या अनुषंगाने प्राथमिक स्वरूपामध्ये आपण या ठिकाणी काही घोषणा आणि निदर्शनं या ठिकाणी करत आहोत. वास्तविक पाहता आपण पाहिलं की पाठीमागच्या सहा महिन्याभरामध्ये राज्यभरात प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार पावसाचा त्या ठिकाणी जोर होता. अनेक शेतकऱ्यांची हातातोंडाशी आलेली जी काही पिकं आहेत ती पिकं त्या ठिकाणी जमीनदोस्त झालेली आहेत. ह्याच्यातून मुलांच्या शिक्षणाचा खर्च, कुटुंबाचा खर्च, परिणामी शेतकऱ्याच्या ज्या काही गरजा आहेत त्या संपूर्ण गरजांवरती आणि कुटुंबावरती मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम झालेला आहे. आणि नुसता शेतकऱ्यांच्या कुटुंबावरच नाही तर त्याचा परिणाम राज्यभरा राज्यावरती सुद्धा आणि देशावरती सुद्धा झालेला आहे. वास्तविक पाहता सरकारची जी काही भूमिका आहे ही भूमिका या ठिकाणी शेतकऱ्याला खरं तर आज सावरण्याची भूमिका असायला हवी होती, परंतु आपण पाहिलं शेतकऱ्यांच्या तोंडाला कशा प्रकारे सरकारने पानं पुसली गेली. आपली प्रमुख्याची आज जी काही मागणी आहे की प्रत्येक शेतकऱ्याला जे काही नुकसान झालं असेल त्याचे पंचनामे करावेत आणि त्या पंचनाम्यांच्या अनुषंगानं एकरी पन्नास हजाराचं नुकसान हे प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी दिलं जावं, अशी आपली ही आजची खरं तर प्रमुख मागणी आहे. बाकी अनेक प्रश्न आहेत ते सूरजनी या ठिकाणी मांडलेले आहेत. नोकर भरती असेल किंवा तरुणांसाठी रोजगार असेल, या सगळ्या बाबी आहेत त्याच्यामध्ये. परंतु आपण वस्तुस्थिती जर पाहिली राजू, तर राज्य सरकार मात्र शेतकऱ्यांच्या बाजूने आहे की आणखी कुणाच्या बाजूने आहे हे खरं तर आज आपल्याला स्पष्ट दिसत आहे. कारण आपण पाहिलं की राज्याची धोरणं सुद्धा त्या दिशेनं कुठल्या दिशेने पाऊल टाकतायत याच्यावरती आपण प्रामुख्यानं विचार केला गेला पाहिजे. माझी सरकारला सुद्धा विनंती आहे की शेतकरी ना शेतकऱ्याला कुठली जात आहे ना शेतकऱ्याला कुठला धर्म आहे, त्याच्यासमोर जे काही आसमानी संकट आलेले आहे हे संकट खरं तर या सगळ्यांच्या पलीकडं, अगदी राजकारणाच्या, पक्षाच्या, जातीच्या, धर्माच्या पलीकडे जाऊन हे आसमानी संकट खरं तर आपण त्यांच्यावरती आलेलं दूर केलं पाहिजे. त्याच्यासाठी त्यांना आपण आर्थिक स्वरूपाची मदत आहे ती तात्काळ आपण दिली गेली पाहिजे. वास्तविक पाहता राजकीय लाभ घेण्यासाठी अगदी ऐन इलेक्शनच्या तोंडावरती ज्यावेळेस पंधराशे रुपये देऊ केलं सगळ्या लाडक्या बहिणींसाठी, खरं तर ती देण्याची आवश्यकता होती किंवा नाही याच्यावरती फेरविचार व्हायला पाहिजे खरं. आणि आज शेतकऱ्याच्या समोर जी परिस्थिती आहे ही परिस्थिती मात्र अगदी बेकीची परिस्थिती येऊन थांबलेली आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना तातडीनं या ठिकाणी पन्नास हजार रुपये एकरी मदत करावी असं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. बंधूंनो, एक गोष्ट आपण लक्षात घ्या, एका बाजूने सरकार म्हणते आमच्याकडे पैसे नाहीयेत, आर्थिक परिस्थिती डबघाईला आलेली आहे.
दुसऱ्या बाजूने जर आपण विचार केला तर आत्ता जो काय नाशिकमध्ये येऊ घातलेला कुंभमेळा आहे राजू, या कुंभमेळ्याला गव्हर्नमेंटच्या वतीनं एक हजार कोटी रुपये जाहीर केलेले आहेत. कधीच सहा म्हणजे साधारणतः सहा महिन्यापूर्वी का वर्षभरापूर्वी नाशिक महानगरपालिकेने सहाशे कोटी घोषित केलेले, साडेसातशे कोटीचं बजेट नाशिक महानगरपालिकेने मांडलं, तर त्याच्यामध्ये सहाशे कोटी आम्ही देणार अशी त्यांनी पण घोषणा केलेली आहे. शेतकऱ्यांना मात्र किती द्यायचं असं ठरवलंय गव्हर्नमेंटनी, बावीसशे कोटी. खरं तर हे आपल्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारं आहे. सरकार नेमका कुणाला जगवायला निघालेलं आहे? सरकारचा नेमका अजेंडा काय आहे? म्हणजे इथलचा शेतकरी जगवायचा आहे का इथलची कुठली अजून एखादी व्यवस्था जगवायची आहे? आणि सरकारच्या डोक्यामध्ये नेमका काय प्रकार आहे? एका बाजूला हजारो तरुण रस्त्यावरती उतरत आहे, आम्हाला रोजगार द्या, आमच्या हाताला काम द्या. उच्च शिक्षणाचा या ठिकाणी काय बट्ट्याबोळ आहे ते आपण पाहिलेलं आहे. बेरोजगारीचं प्रमाण आज पासष्ट सत्तर टक्क्याच्या पुढे चाललं आहे राज्याचं, तरी सुद्धा इथलचं गव्हर्नमेंट कुठल्याही प्रकारे या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहायला तयार नाहीये. परंतु इथं मात्र सोळाशे कोटी आणि बावीसशे कोटीचं कम्पेअर जर करायचं म्हटलं तर शेतकऱ्यांसाठी बावीसशे कोटी हे काहीच नाहीये, आणि इकडं कुंभमेळ्यासाठी तुम्ही सोळाशे कोटी जाहीर करताय, म्हणजे शेतकऱ्यांची तुलना तुम्ही कुठं करताय तुम्ही? हा खरं तर माझ्यासारख्याला आज मुख्य पडलेला प्रश्न आहे. आणि म्हणून गव्हर्नमेंटला माझी विनंती आहे की इथलचा शेतकरी जगला तर तुमचे इथलचे राजकारण जगल, तुमचं राजकारण जगलं तर तुमचं पक्ष जगल, तुमचे ते अजून काय कोणी बा भक्त वगैरे असतील ते जगतील. त्याच्यामुळे पहिला शेतकरी जगवा, त्याच्यानंतर बाकीचे जे काय आहे ते तुम्ही करा. आज ह्या सरकारची अवस्था एवढी दयनीय झाली राजू, तर जागतिक बँकेचे कर्ज स्वप्न त्याच्यावरती म्हणजे दोनशे सोळा कोटी छत्तीस लाख एकोणनव्वद हजार कोटीच्या पुढं कर्ज ह्या देशावरती आहे जागतिक बँकेचं. हे भयानक आहे. आपल्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांपर्यंत ह्या गोष्टी येत नाहीत आणि आपण त्याच्या संदर्भात विचारही करत नाही. इव्हन सरकार आपल्याला तसा विचारही करू देत नाही, कारण तुम्ही कायमस्वरूपी बेरोजगार जर राहिले तर सरकारला माहिती आहे आपले झेंडे फिरवायला आणि आपल्या दंगलींमध्ये दगडी घालायला हीच लोक असणार आहेत बेरोजगार. त्याच्यामुळे सरकारचं हे ठरवून चाललेलं आहे का असं माझं स्पष्ट मत आहे. एका बाजूला तरुणांच्या जे काही पालक शेतकरी म्हणून जे पालक आज संकटामध्ये आहेत त्यांनाही मदत करायची नाही, ज्या पालकांचे तरुण सुशिक्षित आहेत, ज्या पालकांचे विद्यार्थी सुशिक्षित आहेत त्यांनाही रोजगार द्यायचा नाही, त्यांच्या हाताला काम द्यायचं नाही. आणि दुसऱ्या बाजूने मात्र बघा, म्हणजे काही कारण नसताना आरक्षणाचे मुद्दे काढतायत, जातीचे मुद्दे काढतायत, धर्माचे मुद्दे काढतायत. आणि विशेष करून ह्या सरकारचं एक धोरण बघा, सगळ्या ज्या काय उच्च स्तरीय ज्या संस्था आहेत ह्या संस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात हस्तक्षेप होताना आपल्याला दिसतोय. अहो कालचंच उदाहरण घ्या ना, म्हणजे आपले जे काही सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत गवई साहेब, यांच्यावरती एक माणूस हल्ला करतो, त्या माणसावरती साधी कारवाई सुद्धा नाही. का नाही गव्हर्नमेंटने त्या, त्या ठिकाणी सुमोटो लागू लागू करून तक्रार एखादी दाखल केली सोमनाथ? का नाही गव्हर्नमेंटच्या एखाद्या संस्थेने तशा प्रकारे तक्रार दाखल केली? तिथलचं बार काउन्सिल काय करतंय, त्यांनी का नाही तक्रार दाखल केली स्वतःहून? असं काही झालेलं नाही.
आणि मग अशा लोकांना, अशा प्रवृत्तींना तुम्ही उघडपणे पाठिंबा देताय, उघडपणे तुम्ही ह्या लोकांचं संरक्षण करताय. आणि इथं मात्र शेतकरी साधी मागणी घेऊन आले तुमच्याकडं की आमच्या झालेल्या पिकाची नुकसान द्या बाबा, आमच्या झालेल्या पिकामधून आम्हाला ज्या नुकसानीमधून आम्हाला सावरण्यासाठी मदत हवी ती मदत तुम्ही द्या, एवढंच फक्त सरकार शेतकऱ्यांची मागणी आहे. परंतु सरकार याच्यामध्ये कुठे कुठल्याही प्रकारे इंटरेस्ट दाखवायला तयार नाहीये. स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी मात्र त्यांनी पाठीमागच्या इलेक्शनच्या अगोदर विधानसभेच्या मोठी घोषणा करून मोठं पॅकेज जाहीर करून पदरात पाडून घेतलं सगळं. पण आज इथं मात्र शेतकऱ्याचा काही फायदा नाही राजकीयदृष्ट्या असं त्याला जर वाटतंय म्हणून कुठल्या प्रकारे शासनाच्या बाजून धोरण घ्यायला तयार नाहीत. तर माझं या निमित्तानं स्पष्ट म्हणणं आहे की आज आम्ही शांततेच्या मार्गाने तुमच्यापर्यंत निदर्शनाच्या माध्यमातून हे सगळं कळवतोय की इथलच्या शेतकऱ्याला तुम्ही कमजोर समजू नका. ज्या वेळेस प्रसंग येईल त्यावेळेस लक्षात घ्या, आपल्या शेजारच्या पाच सहा राष्ट्रांमध्ये हे सगळं घडलेलं आहे. जेव्हा जनसामान्यांचा उद्रेक होतो, आपण नेपाळ पाहिलेलं आहे, आपण पाकिस्तानही पाहिलेलं आहे. आम्हाला भारतीय लोकांना भारतीयच राहू द्या, आम्हाला कुठल्या धर्माच्या कुठल्या जातीच्या चौकटीमध्ये अडकवू नका. कारण शेजारच्या पाकिस्तानचं उदाहरण आहे आपल्याकडं, सगळा देश पाकिस्तान म्हणजे मुस्लिम धर्माचा आहे, पण तिथं की काय अवस्था आहे. शेजारचाच नेपाळ बघा, बहुसंख्य हिंदू आहेत, पण आज नेपाळमध्ये काय अवस्था आहे, सर्वसामान्य नागरिक रस्त्यावरती उतरून काय त्या ठिकाणी करतोय हे उघड्या डोळ्याने जगाने पाहिलेलं आहे. भारतामध्ये अशी परिस्थिती यायला वेळ लागणार नाही, कारण जनतेला आज दोन टायमाच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न पहिला सोडवावा, त्याच्यासाठी शेतकऱ्याला पहिल्यांदा मदत करावा, याचा खरं तर उद्रेक होऊ देऊ नये असं माझं या ठिकाणी गव्हर्नमेंटला या ठिकाणी कळकळीची विनंती आहे. आपल्या देशामध्ये सर्वोच्च असलेली लोकशाही आहे, ती सर्वोच्च लोकशाही कायम आपल्याला नांदवायची असेल, त्या ठिकाणी कायम या ठिकाणी आपल्याला जर वाटत असेल की हा सगळा संपूर्ण धार्मिक, जातीय, सामाजिक सगळा सलोखा या ठिकाणी राखायचा असेल तर इथं शेतकरी नावाची जी काय जात आहे ती आपण वाचवली पाहिजे. एवढी या ठिकाणी माझं सरकारला विनंती आहे, आपण ते या निमित्तानं खरं तर त्याची नोंद घ्याल असं या ठिकाणी आपले मी सरकारला सांगतो. आणि हे नाही झालं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी गावोगावी त्या ठिकाणी रस्त्यामध्ये रस्त्यावरती उतरतील आणि आपल्या विरोधामध्ये भूमिका घेतील असं माझं या ठिकाणी ठाम मत आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये S F I, D Y F I आणि जनवादी महिला संघटनेच्या वतीनं एक राज्यव्यापी आंदोलनाचा कॉल होता. त्यानिमित्तानं आपण जुन्नर येथील तहसील कार्यालयासमोर हे निदर्शन करत आहोत. आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्राचा जर आपण विचार केला, विदर्भामध्ये जो पावसानं थैमान घातलं होतं काही दिवसांपूर्वी, त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये पाऊस सुरू झाला आणि पश्चिम महाराष्ट्रातला खास करून सोलापूर जिल्ह्याचं जर आपण चित्र पाहिलं तर एकूण आणि कोकणातला पण जो काही भाग होता आणि आपल्या पट्ट्यात पण, ह्या पट्ट्यात जर पाहिलं आपण पावसाचं जे प्रमाण होतं आणि त्या पावसाच्या प्रमाणामुळं अक्षरशः मराठवाड्यातली विदर्भातली गावच्या गावं पाण्याखाली गेलेली आहेत. अक्षरशः गावच्या गावं पाण्याखाली गेले.
शेती वाहून गेलेली आहे, जनावरं रस्त्यावरती बांधायची वेळ शेतकऱ्यांवरती आलेली आहे. अशी संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती आहे. आपण जर आपल्याच तालुक्याचा जरी विचार केला तर सोयाबीनची काढणी वगैरे सध्या सुरू आहे. सोयाबीनची काय अवस्था झालेली आहे हे काही मी काही वेगळं सांगायची गरज नाहीये. भात शेती जी भात शेती दिवाळीमध्ये कापणीला येते ती भात शेती आत्ताशी कुठंतरी फुलावऱ्यावरती आलेली आहे. ही आपल्या तालुक्याची आणि आपल्या जिल्ह्याची देखील परिस्थिती आहे. ह्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर ज्या शेतकऱ्यांचं किंवा ग्रामीण जे काही कामगार आहे त्यांचा रोजगार बुडाला आहे, जे शेतमजूर आहेत त्यांना घरी बसायची वेळ आलेली आहे. कारण की शेतामध्ये जर पाणी भरलेलं असेल, जर सोयाबीनचीच दुरावस्था असेल, शेती पिकांची जर दुरावस्था असेल तर अशा परिस्थितीमध्ये शेतमजुरांना अक्षरशः घरी बसून राहून त्यांचा रोजगार बुडाल्याची अवस्था सगळीकडे आहे. ग्रामीण क्षेत्रातले जे काही छोटे मोठे कारागीर वगैरे आहेत त्यांचा अक्षरशः रोजगार बुडाला आहे. अशी आत्ता सध्याच्या संपूर्ण महाराष्ट्राची आणि आपल्या देखील भागाची हीच परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये हे जे काही ग्रामीण कष्टकरी कामगार, शेतकरी, शेतमजूर जनता जी आहे त्या जनतेची जी काही मुलं आहेत त्या जनतेची मुलं जे शिक्षण घेतात त्यांचे कसं ते जो रोजगार जो पैसा त्यांच्या शिक्षणासाठी येत होता तो या सगळ्याच शेती आणि या तत्सम गोष्टींमधून येत होता. परंतु तो रोजगार बुडाल्यामुळं, ती शेती बुडाल्यामुळं आता ते विद्यार्थ्यांचे हाल होतात. त्यांनी खर्च कसा भागवायचा? साधा बसचा पास काढणं देखील विद्यार्थ्यांना मुश्किलीचं झालेलं आहे. त्यांचं परीक्षा आता सुरू आहेत विद्यार्थ्यांच्या. खरं म्हणजे आजच विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत तरी आपण एक हे निदर्शन करतोय की ते परीक्षा शुल्क सुद्धा ते भरू शकत नाहीयेत. अनेक महाविद्यालयांमधून, अनेक शाळांमधून बातम्या उघड झालेल्या आहेत की विद्यार्थ्यांनी परीक्षेचं शुल्क न भरल्यामुळं, शैक्षणिक शुल्क न भर भरल्यामुळं त्यांना परीक्षेला देखील बसू दिलं जात नाही. अशी महाराष्ट्राची परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये या सरकारनं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की मगाशी ते बाबा पण बोलत होते, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणं हे या सरकारनं प्रायोरिटीनं केलं पाहिजे. कर्जमाफी हे आम्ही म्हणत नव्हतो की तुम्ही कर्जमाफी करा. निवडणुका होत्या, इलेक्शन होतं तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री बेंबीच्या देठापासून ओरडत काय होते, आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. कोणत्या सातबाराचा सातबारा कोरा केलाय आणि कधी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार हा मुख्य प्रश्न आहे. त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. जे काही शेतमजूर आहे त्यांचा रोजगार बुडालेला आहे.
अशांचे पण जे काही छोटे मोठे रोजगार, जे काही त्यांच्याकडे थोडीफार जी जमीन असेल त्याच्यावरतीच जे काही कर्ज असेल किंवा बचत महिला बचत गटांचं जे काही कर्ज असेल ते कर्ज देखील या सरकारनं माफ करण्याची वेळ खरं म्हणजे आलेली आहे. आणि शेतकऱ्यांना जसं संजयनी उल्लेख केला पन्नास हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे आणि शेतमजुरांना देखील तीस हजारापर्यंतची मदत ही त्यांचं रोजगार श्रम नुकसान भरपाई म्हणून त्यांना देण्याची गरज आहे. तर अशा परिस्थितीचा जर आपण विचार केला तर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक शुल्क, विद्यार्थ्यांचं जे काही विद्यार्थ्यांचं जे काही बस पासच्या सुविधा असतील या मोफत करणं अत्यंत गरजेचे आहेत आणि सरकारने त्या कराव्यात अशा स्वरूपाची मागणी आजच्या या आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही करत आहोत. आणि राज्याचे जे काही आपले मुख्यमंत्री आहेत, राज्याचे जे काही देवेंद्र फडणवीस आपले मुख्यमंत्री आहेत, त्यांचं नामकरण खऱ्या अर्थानं मागच्या अनेक वर्षांपासून ते झालेलं आहे, परंतु या ओल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवरती त्यांना देवेंद्र फडणवीस म्हणायचं की देवेंद्र फसनवीस म्हणायचं असे खऱ्या अर्थानं या जनतेच्या महाराष्ट्रातल्या जनतेसमोरची ही परिस्थिती आहे. त्याच्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांची शैक्षणिक शुल्क शुल्क माफी, जे काही ग्रामीण भागातले जे काही तरुण आहेत, जी कामं जी झालेली आहेत खऱ्या अर्थानं ही जी काही नुकसानी झाली आहे तर या नुकसानींची भरपाई, ही नुकसानींची जी काही कामं आहेत ती जर भरून काढायची असतील आपल्याला तर रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत शेतापासून तर शैक्षणिक शेतापासून तर वेगवेगळ्या जे काही पिकं जे काही नुकसान झालेले आहे या सर्व प्रकारच्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याची रोजगार हमी योजनेची कामं शासनाने काढावीत आणि त्याच्यातून रोजगाराची निर्मिती मोठ्या प्रमाणात करावी, हा देखील या राज्यभरातल्या आंदोलनाचा कॉल आहे आणि शासन याची गांभीर्याने दखल घेईल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. इन्कलाब.
कार्यालय जुन्नर या ठिकाणी Student Federation of India S F I, Democratic Youth Federation of India, D Y F I या संघटनांच्या वतीने राज्यभरामध्ये आंदोलन ओला दुष्काळ जाहीर जाहीर करावा, तसेच ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झाले आहे त्या शेतकऱ्यांच्या पिकांची भरपाई त्यांना भेटावी यासाठी या संघटनांच्या वतीने राज्यभर राज्यभर निदर्शनाची हाक दिली आहे. या निमित्ताने जुन्नर तहसील कार्यालयावरती आम्ही सर्वजण जमलो आहोत. या या निदर्शनामध्ये विविध मागण्यांसाठी आपण निवेदन देतोय. त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे क कर्ज आहेत त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, तसेच शासनाने शासनाने जी ह्या झालेली आहे पीक नुकसान भरपाई झालेली आहे ती भरपाई मिळवून द्याव द्यावी. तसेच ज्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक शुल्क माफ करावे. तसेच कंत्राटी पद्धतीने भरती प्रक्रिया चालू केलेली आहे ती बंद करून शासनाने शासकीय पद्धतीने भरती चालू करावी. या मागण्यांसाठी आपण येथे जमलेलो आहोत.